हाय, हॅलो आणि नमस्कार. मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बरं, सगळीकडे गणेशोत्सवाची धामधूम ही मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि आता मी आली आहे लालबाग परिसरात. लालबाग परिसरात आज आपण तेजुकायाचा बाप्पा याचं दर्शन घेणार आहोत. तुम्ही माझ्या इथे बघू शकता की बाप्पाच्या दर्शनासाठी किती भाविकांची मोठी रांग आहे. भाविक मोठे मनोभावे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी इथे आले आहेत. त्याचबरोबर 7 दिवस, 1.5 दिवस किंवा 5 दिवसांचे बाप्पांचे गणपती किंवा गौरी विसर्जन असे बाप्पा जे घरगुती बाप्पा ज्यांच्या घरी बसतात त्या सर्व बाप्पांचे विसर्जन आता झालेलं आहे. त्यामुळे भाविकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी करायला सुरुवात केली आहे. एकंदरीत पाहिलं तर एक मोठा उत्साह प्रत्येकाच्याच मनात आपल्याला दिसून येत आहे. आपण बाप्पाचं देखील दर्शन घेणार आहोतच, परंतु आपण इथे बघू शकता की भाविक देखील मोठ्या संख्येने दर्शन घेऊन बाहेर पडतात. एक वेगळाच आनंद, एक वेगळाच उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसून येत आहे. तर आपण इथे आता मंडळात आहोत आणि तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता की तेजुकायाच्या बाप्पाची अशी सुंदर मूर्ती आहे, अगदी कागदाच्या लगदापासून, म्हणजे अगदी इको फ्रेंडली हा बाप्पा आहे आणि खूप छान असं उत्कृष्ट पद्धतीने डेकोरेशन केलं आहे. विठ्ठलाचं एकंदरीत रूप त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्ञानेश्वरी म्हणा किंवा संत तुकाराम, त्याचबरोबर बाप्पाच्या कपाळावर देखील एक विठ्ठलाचं एक चिन्ह आहे जे दिसून येत आहे. एकंदरीत पूर्ण इको फ्रेंडली बाप्पा दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. आणि त्याचबरोबर माझ्यासोबत मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. काय सांगाल बाप्पांबद्दल?
बाप्पांबद्दल म्हणजे जय महाराष्ट्र आणि तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तेजुकाया उत्सव मंडळाचं आमचं हे 58 वर्ष आहे. त्यामुळे कागदी आम्ही पर्यावरणपूरक अशी मूर्ती तयार केलेली आहे की जेणेकरून निसर्गाला काही त्रास झाला नाही पाहिजे. त्या त्या अनुषंगाने आम्ही हे बनवलेली आहे मूर्ती आणि विठ्ठल रूपी यांनी बनवली, विठ्ठल रूपाच्या ह्याच्यात आलेली आहे मूर्ती. आणि जे सिम्बॉल आज तुम्ही बोलता की गुगल, ते गुगल हे आज ह्यांनी दाखवलेलं आहे. गुगल म्हणजे काय आहे ते, म्हणजे सर्व काही येते ते याच्याकडे येऊन थांबते. बस गुगल मॅप जसं स्लोगन गुगल मॅप आहे तसं आमचा हा विठ्ठल रूपी गणेश आहे बस.
काय सांगाल आणखीन डेकोरेशन बाबत तुम्ही?
डेकोरेशन म्हणाल तर आम्ही जे काही डेकोरेशन केलेलं आहे ते संपूर्ण म्हणजे पर्यावरणाला पूरक असं केलेलं आहे, म्हणजे त्यापासून कोणालाही हानी होऊ नये हा आमचा हेतू आहे त्याच्यामध्ये. बाकी काय आम्ही इतर जास्त काही वापरलेलं नाही याच्यामध्ये. आणि पूर्ण ही मूर्ती आमची कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे.
म्हणजे पूर्ण इको फ्रेंडली एकंदरीत सगळं बाप्पाची मूर्ती देखील आणि डेकोरेशन देखील इको फ्रेंडली केलंय.
इको
ओके, नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
चांगला बघा तुम्ही स्वतः बघा ना, रिएक्शन बघा ना त्यांच्या मूर्ती बघितल्या त्यांचे रिएक्शन बघा काय आहेत ते.
नक्कीच, म्हणजे प्रत्येकाचा चेहरा
नक्की चेहऱ्यावर हा हा असं बघ विचार पसंत
वाटते. मूर्ती बघितल्यावरती ना प्रसन्न वाटते. असं नाही की बाबा चला आपण मूर्तीचं दर्शन घ्या आणि पुढे चला बस,
आम्ही या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना संपूर्ण माहिती देतो.
असंही नाही. आणि मुख्य म्हणजे आम्ही इथे साफसुथरं हे ठेवतो की जेणेकरून पर्यावरणाला दूषित नाही झालं पाहिजे बस. आणि ज्या गणेश भक्तांना पण हेच सांगतो की कुठेही कचरा वगैरे करू नये, पर्यावरणपूरक हे करा.
नक्कीच. या थीम बाबत काय सांगाल?
ते चार विठ्ठल रूपी असे विठ्ठलाची मूर्ती असल्यामुळे चार थीम दिलेले तिथे. एक संत तुकारामाच्या गाथा काढताना, संत जनाबाई जळताना, प्लस ज्ञानेश्वरची जी गीतवेद गायले म्हणजे वेद गायले रेड्याने तेही दाखवले आणि संत पुंडलिक वीट वीट देतात म्हणजे चार थीम दाखवले विठ्ठलाच्या भक्तांचे आहेत ते, चार थीम.
म्हणजे एकंदरीत त्यांनी विठ्ठलाच्या भक्ताचे जे चार अवतार आहेत ते पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि अगदी उत्कृष्ट अशी बाप्पाची मूर्ती आहे. म्हणजे बाप्पाला तुम्ही जर का पाहिलं तर त्या बाप्पाला बघत बसावं असं एकंदरीत दिसून येत आहे. खूप छान इको फ्रेंडली प्रयत्न त्यांचा आहे आणि तो पूर्ण झाल्याचं देखील एकंदरीत तिथे चित्र दिसून येत आहे. त्याचबरोबर सध्या नागरिकांचा देखील मोठ्या प्रमाणात उत्साह, प्रतिसाद त्यांना इथे दिसत आहे. मोठ्या प्रमाणात गणेश भक्त आहेत ते इथे दर्शनासाठी येत आहेत. त्याचबरोबर आपण बाहेर जाऊन गणेश भक्तांशी देखील थोडी बातचीत करूयात. तर इथे जर का आपण पाहिलं तर सुप्रसिद्ध मूर्तिकार राजन झाड यांचं नाव इथे लिहिलेलं आहे. राजन विठ्ठल झाड. सो आपण हे मूर्तिकार आहेत यांच्याबद्दल देखील पदाधिकारी आहेत इथे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल या?
त्यांनी स्वतः आम्हाला हे केलं की पर्यावरणपूरक कसे बनवायचे ते पहिल्यापासून त्यांनी थीम चालू केली. 2019 मध्ये आम्ही हे सुरू केलंय की पर्यावरणपूरकच करायची, की जेणेकरून आपल्याला एक 19 फूट आम्ही 25 फूट मूर्ती केलेली 2019 ला ती, आणि स्वबळावर आम्ही खांद्यावरती उचलतो ही मूर्ती.
अरे बापरे.
शेवटच्या दिवशी हे खांद्यावर विसर्जन करतो आम्ही. कितीही वजन असो तो आम्हाला पेलून घेतो, तेवढा आमच्याकडे जमाव येतो त्या मुलं त्या ह्याच्याने. आणि जी मूर्ती आम्ही जी इथून म्हणजे समुद्र चौपाटीवर गेल्यावरती जे विसर्जन करतो ते पारंपरिक पद्धतीने करतो. जसं घरचं विसर्जन करतो आपण तसं खांद्यावर घेऊन विसर्जन करायला परत ती मूर्ती आम्ही गोल फिरवतो की तोंड परत तू आमच्याकडे ये असं आम्ही त्याला भावपूर्ण निरोप देतो.
हा,
आणि तसा दरवर्षी आमच्याकडे परत तो पुनर्स्थापित होतो.
नक्कीच, म्हणजे खूप छान कन्सेप्ट आहे एकंदरीत तुमची.
आणि
हे जे राजन झाड जे आहे ते विठ्ठल झाड यांचे सुपुत्र आहेत आणि विठ्ठल झाड जे होते ते स्वतः हाताने बनवायची मूर्ती. त्यांनी कधी हे नाही, मातीची मूर्ती बनवून त्याच्यापासून साचा तयार करून मग तो पहिला आमच्या तेजुकायात, नंतर इतरत्र.
इथे एक जुनी.
आजपर्यंतची जुनी परंपरा आमची, आता पण आमचे राजन झाड जे बनवतात ते पहिली मूर्ती आमच्या तेजुकायात असते, नंतर ती इतरत्र जाते, त्याशिवाय नाही. आणि आमचं जे संपूर्ण समुद्रावरती जे बाप्पाचं हे होते, विसर्जन होते, ते आम्ही स्वतःच्या खांद्यावर घेऊन करतो. आणि असं आम्ही ढकलून वगैरे देत नाही, आम्ही चांगल्या पद्धतीने करतो. फार लोक तिथे बघायला येतात, आमचं स्पेशल विसर्जन बघायला येतात.
खूप छान कन्सेप्ट आहे एकंदरीत तुमची. सो एकंदरीत आपण पाहिलं तर बाप्पाची अगदी इको फ्रेंडली मूर्ती अशी आहे आणि खूप छान पद्धतीने बाप्पाचं दर्शन आमच्या टाईम महाराष्ट्राच्या तर्फे तुम्हाला देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. असेच मुंबईतील आणखीन काही मंडळं आहेत ज्यांना आम्ही भेट देणार आहोत आणि टाईम महाराष्ट्रातर्फे तुमचं दर्शन हे घर बसल्या करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. असेच व्हिडिओ पाहून घेण्यासाठी, पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.